महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील पस्तीस हजार कोटीची तरतूद, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून महत्त्वाची अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. लाडकी बहिणीसाठी पस्तीस हजार कोटीची तरतूद, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. मुंबई. राज्यातील अतिरिक्त अर्थसंकल्पात घोषित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी चालू आर्थिक वर्षात पस्तीस हजार कोटीची तरतूद करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री तथा वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवार यांनी शनिवारी एक्स या माध्यमाशी समाजमाध्यमातून दिली. राज्यातील माता, भगिनी, मुलींच्या आर्थिक स्वातंत्र्य, स्वावलंबन, पोषण आणि सर्वांगीण सक्षमीकरणासाठी मान, सन्मान, स्वाभिमान वाढवण्यासाठी ही रक्कम खर्च करण्याची राज्य सरकारची तयारी आहे. त्यामुळे योजनेला कुणाचाही विरोध असण्याचे कारण नाही, असेही त्यांनी नमूद केले आहे. महाराष्ट्राला एवढी रक्कम खर्च करणे शक्य? वित्त आणि नियोजन, सर्व संबंधित विभाग तसेच राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेनंतर या योजनेची घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. चालू आर्थिक वर्षात योजनेसाठी आवश्यक अशा संपूर्ण रकमेची तरतूद अर्थ अर्थसंकल्पात केली आहे. त्यामुळे या योजनेसाठी पैसा कुठून आणणार हा प्रश्न उद्भवत नाही. महाराष्ट्रासारख्या आर्थिक अर्थसंपन्न राज्याला एवढी रक्कम खर्च करणे शक्य आहे, असेही अजित पवार यांनी म्हटले आहे. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत.